नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आमच्या घरी समृद्धी दिदीचं लग्न आहे आणि लग्नाच्या मेहंदीच्या कार्यक्रमासाठी 60 ते 70 लोकांसाठी आम्ही पावभाजी घरीच बनवलेली आहे. अगदी अप्रतिम टेस्ट असलेली पावभाजी तयार झाली. सर्वांना पावभाजी खूप आवडली. पावभाजीबरोबर मस्त असं सॅलडही आम्ही इथं कट करून ठेवलेलं. लागल तशी गरमागरम पावभाजी आम्ही सर्व करत होतो. पावभाजीबरोबर मस्त असा पुलावही केलता. पुलावची डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. स्वीट म्हणून गुलाबजाम होते. गरमागरम पाव भाजून देत होतो. चला तर आपण पावभाजीच्या रेसिपीला सुरुवात करूया. 1 किलो ढोबळी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. 1 किलो टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. 3 किलो कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. अर्धा किलो बीट साल काढून खिसून घेतलेला आहे. 200 ग्रॅम आल्याची पेस्ट घेतलेली आहे. 200 ग्रॅम लसणाची पेस्ट घेतलेली आहे. 2 मोठ्या गड्ड्या कोथिंबीर इथं बारीक कट करून घेतलेले आहे. 3 किलो बटाटा, 3 किलो हिरवा फ्रेश वाटाणा, 1 किलो फ्लावर, अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून इथं कट करून घेतलं आणि मोठ्या 2 कुकरमध्ये आपण इथं शिजवून घेतलेलं आहे. माफ करा, हे शिजवण्याचा थोडासा व्हिडिओ इथं स्किप झालेला आहे. बटाट्याची साल काढून असे मोठे काप करून घेतला होता आणि तोही सगळं आपण इथं शिजवून घेतलेला आहे. कुकर थंड झाल्यानंतर मोठ्या 2 भांड्यांमध्ये हे काढून घेतलं आणि पावभाजी स्मॅशरने आपण हे सगळं स्मॅश करून घेणार आहे. आता मोठ्या शेगडीवर मोठं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा किलो तेल आणि अर्धा किलो बटर घातलेलं आहे. आणि लगेच आपल्याला बटर घातलं की बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे, कारण बटर करपण्याची शक्यता असते. त्यामुळे सगळा कांदा इथं घालून घेतला आणि आता आपण हलवून घेणार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अधूनमधून कांदा हलवत आपण लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. बघा, या पद्धतीने आपण इथं कांदा भाजून घेत आहे. गॅसची फ्लेम आहे ती मोठीच ठेवलेली आहे सुरुवातीला आणि कांदा थोडासा भाजायला लागला की आपण मीडियम फ्लेमवरती कांदा असा भाजून घेणार आहे. कांदा लालसर भाजून झालेला आहे. त्यानंतर आपण आलं आणि लसणाची सगळी पेस्ट आहे ते घालून घेतली आणि अधूनमधून हलवत हेही आपण थोडं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं आलं लसणाची पेस्ट भाजून झालेली आहे. आता यामध्ये खिसलेलं बीट आहे ते घालून घ्यायचं आहे. बीट घातल्यामुळे पावभाजीला कलर अगदी छान लालसर येतो. आपण पावभाजीमध्ये कलर न वापरता अगदी मस्त लाल कलरची आपली पावभाजी तयार झाली. बीट थोडंसं परतलं की आता यामध्ये आपण जो टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे तोही घालून घेतलेला आहे आणि सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून नंतरच बारीक कट करून घेतलेल्या आहेत. टोमॅटोही परतून घेतला. त्यानंतर 200 ग्रॅम मीठ घातलेलं आहे. सुरुवातीला 200 ग्रॅम मीठ घातलेलं आहे, नंतर चवीनुसार घालणार आहे. यानंतर 3 चमचे हळद घातलेले आहे. 7 चमचे बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. ही जास्त तिखट नाही त्यामुळे 7 चमचे घातलेले आहे. या बेडगी मिरची पावडरने पावभाजीला कलरही छान येतो.
हळद, मीठ आणि लाल तिखट घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेतलं. त्यानंतर बारीक चिरलेली ढोबळी मिरची यामध्ये घालून घेतली. पुन्हा व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. बघा, अशी व्यवस्थित अशी आपल्याला ढोबळी मिरची परतून घ्यायची आहे. आता ह्या भाज्या शिजण्यासाठी 2 ग्लास पाणी घातलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर यावरती झाकण ठेवून आपण एक 2-3 मिनिटासाठी एक वाफ काढून घेणार आहे. बघा, इथं मस्त एक दणदणीत अशी वाफ आलेली आहे. झाकण काढलं आणि खालून भाज्या आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर घातल्यानंतर व्यवस्थित हलवून घेतलं आणि यामध्ये आता 300 ग्रॅम सुहानाचा पावभाजी मसाला घातलेला आहे. पावभाजी मसाला घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित खालपासून आपण हलवून घेतलेला आहे. साधारण 1 मिनिटभर आपण मसाला छान असा परतून घेणार आहे. मसाला परतून झालेला आहे. आता वाटाणा, फ्लावर, बटाटा, गाजर जे आपण स्मॅश करून घेतलं होतं ते घालून घेऊया. या 2 मोठ्या भांड्यामध्ये स्मॅश करून घेतलेलं आहे, त्यातलं एक भांडं घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. एक भांडं व्यवस्थित पातेल्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण दुसरं भांडं घालून घेऊया. बघा, अगदी छान मस्त इथं स्मॅशही झालेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून आपण ते सैलसर करून घेतलं होतं. तर दोन्ही भांडी घालून घेतल्यानंतर व्यवस्थित असं आपण पातेल्यामध्ये मिक्स करून घेऊया. खालपासून व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे खालच्या ज्या भाज्या किंवा मसाले आहेत ते करपले जात नाहीत. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर तर ज्या 2 भांड्यामध्ये वाटाणा, फ्लावर, बटाटा आपण स्मॅश करून घेतलं त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते विसळून तेही पाणी या पातेल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि या भाज्यांमध्ये बटाटा असल्यामुळे बटाटा खाली चिटकण्याची शक्यता असते, यासाठी खालपासून आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आणि आपण याला आता एक छान मस्त अशी उकळी आणणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता भाजीला आपल्या अगदी छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे. खाली बटाटा लागू नये यासाठी आपल्याला खालपासून सतत हलवत राहायचं आहे. भाजी अगदी अप्रतिम झाली, सर्वांना भाजी खूप आवडली. अगदी एक छोटा बाउलभर भाजी फक्त शिल्लक राहिली. मस्त अशी भाजी आपली इथं बघा ही रेसिपी आहे. एकदा या पद्धतीने पावभाजी तुम्ही नक्की करून पहा, खूप छान टेस्टी होते. भाजीला छान दणदणीत उकळी आलेली आहे. भाजीला उकळी आल्यानंतर आपण 10 मिनिट मीडियम गॅसच्या फ्लेमवरती उकळत ठेवणार आहे. आणि हा गॅस आहे तो आचारी स्टाईल मोठा गॅस असल्यामुळे ह्याची फ्लेमही जास्त असल्यामुळे आपण सतत खालून हलवत घेत आहे. पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.